आज सकाळीच एक मन हेलावून टाकणारी दुःखद बातमी कानावर आली. आपल्या महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री आणि पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री श्री अजितदादा पवार साहेब यांचं आज सकाळीच विमान अपघातामध्ये दुर्दैवी अंत झाला. मनाला एक हेलावून टाकणारी ही गोष्ट होती, अविश्वसनीय अशी ही गोष्ट आहे. पूर्ण पुणे जिल्ह्याची शान, ज्यांचं पुणे जिल्ह्याच्या विकास कामांमध्ये अतिशय महत्त्वाचं योगदान होतं, अशा आपल्या अजितदादा आज आपल्यात नाही आहे. या गोष्टीवर विश्वास बसणंही तेवढंच अशक्य आहे. आणि खरं तर त्यांच्याविषयी काय बोलावं, अजितदादा म्हणजे आपल्या महाराष्ट्र राज्याच्या राजकारणामधले एक अनमोल असा हिरा होता. महाराष्ट्र राज्याच्या राजकारणामध्ये दबदबा असलेलं हे नेतृत्व आज आपल्यातून हरपलं आहे. त्यांना मी आदरांची आदरांजली आणि भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करते. माझ्या रेटवडी बापगाव गटातील तमाम मतदार बंधू आणि भगिनींच्या वतीने त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करते.